हरभरा, गहू, रब्बी, ज्वारी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिकाचं आयोजन वडगाव येथे करण्यात आलं होतं. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना राज्यात आता रब्बी हंगामाला सुरुवात होणार असून रब्बीचे मुख्य पीक असलेले हरभरा, गहू, ज्वारी पिकाचे पेरण्यांना वेग येतोय. खरीप हंगामानंतर व यंदाच्या अवकाळी व सततच्या पावसामुळे जमिनीतून अनेक कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी बियाणाचे पेरणीपूर्व बीज प्रक्रिया करणे खूप गरजेचे असते. बीज प्रक्रियामुळे पिकाचे कीड रोगापासून संरक्षण होतं, उगवण चांगले होते, उत्पादनातही वाढ होते. बीज प्रक्रिया म्हणजे काय? सोप्या भाषेत बीज प्रक्रिया म्हणजे लसीकरण. कोणतेही रोग होऊ नये म्हणून जसे आपण लस टोचून घेतो, त्याच प्रकारे जमिनीतून होणारे रोग आणि किडीचे प्रादुर्भाव आपण रोखण्यासाठी पेरणीपूर्व बियाण्यावर प्रक्रिया करणे, सेंद्रिय आणि रासायनिक बुरशीनाशक, कीटकनाशक यांचा द्रावणात लेप लावून पेरणी करणे. बीज प्रक्रियेमुळे वीस ते पंचवीस टक्के नत्राचे बचत होते. दहा ते पंधरा टक्के उत्पन्नात वाढ होऊन कीड व रोगापासून मुक्त ठेवण्याचे काम बीज प्रक्रियामुळे होते. याचं संपूर्ण प्रात्यक्षिक कृषी विभागाच्या वतीने दाखवण्यात आलं. यावेळी सरपंच दिनेश पावरा, उपसरपंच विजय सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश नावडे, ग्रामपंचायत सदस्य पवन सुळे, वन समिती अध्यक्ष दिलीप वळवी, माजी सरपंच रमेश जाधव, प्रगतिशील शेतकरी संजय वळवी, संतोष सुळे, नानसिंग भिल, सायसिंग पावरा, आनंद वळवी, दीपक गोडसे आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कातोमा कातोम ज्या जीवजंतू येताने त्याच्या जीवजंतू बियाणा खातला नाही आणि तेरमुळे आपलं जो बियाणा उगवण क्षमता जे हजले दिले आणि तेरमुळे बियाणा उगवण क्षमता हजल्यामुळे तेरो उत्पन्नान वाढ येतली आणि तिना आपलं उत्पन्न वाढ येतली आणि त्यानंतर आपण खर्चान बी आपण कमी येतली आणि तेर करून आपण जो आपलो टायकोडर्मा तो यो टायकोडर्मा आपण सहा ग्रॅम प्रति किलो बियाणं आहे ना आपण मिश्रण करून चुवणून आपण चुवणूच ना. त्यानंतर जे यो पी एस बी तो पी एस बी आणि रायझो रायझोबियम हे आपण अडीचशे ग्रॅम प्रति दहा किलो बियाणं आपण इना गुडन काढवण करून थंड गुडन काढवण करून आपण तर लेप लगाडीन तिना आपण एक तास एक तास सावलीमा हुकाडीन त्यानंतर ते बियाणं आपण पेरणूस तो. आणि जो पेरणी केल्यानंतर आपण जो तेरा जो फायदा होता ते भरपूर होता, कारण तेरा जो उगवण उगवण क्षमता तरी हजली येतली आणि तिना जो तरी रोपांचे वाढ त्यांची तरी तेज येतली आणि तेरा रोग सुद्धा जो कीड रोग वगैरे तिना मग कीड रोग कमी येतलो. आणि त्यामुळे आपण जो वाय वायफळ खर्च करून पडतला पुढचं दवा कीड नाकण्याने तो खर्च आपण कमी लागतलो आणि प्लस आपण तेरा उत्पन्न बी वाढयतलो. ते करून आका शेतकरी हा विनंती आहे की बीज प्रक्रिया करूनच प्रत्येक रब्बी हंगामात बी बियाणा वा वाढ वाढ करजो.
ने साहेब साहेब मी सहा ग्रॅम एक किलो से तर दहा किलो आपको सहा सौ ग्रॅम होई गयो ने.
एक किलो बियाणा. हरभरा या बीज हरभरा या पिकावर बीज प्रक्रिया साठी आपण टायक्रोडर्मा टायक्रोडर्मा आपण सहा ग्रॅम प्रति किलो याप्रमाणे द्रवण मिश्रण करून लावावे. तसेच रायझोबियम आणि पी एस बी आपण रायझोबियम आणि पी एस बी आपण दहा किलो बियाणास अडीचशे ग्रॅम लावून गोळाचे लेप करून आपण ते लेप लावावे आणि सावलीत वाढवून त्याची पेरणी करावे. त्यामुळे आपलं बियाणाचे बि बियाणाची उगवण क्षमता वाढते आणि त्याच्यात उत्पन्नात सुद्धा वाढ होते. आणि जे आपल्याला कीड रो, रो, कीड रो, रोगासाठी जे आपल्याला कीटक औषधे आणि जे खर्च असतो ते आपल्या टा टाळतो आणि उत्पन्नात सुद्धा आपलं वाढ होते. त्यासाठी रब्बीचे मुख्य मुख्य पीक हरभरा, गहू आणि रब्बी ज्वारीचे पेरणीला आता सुरुवात होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे, खरीप हंगाम संपला असून सततच्या पावसामुळे व अवेळी पावसामुळे जमिनीत कीड रोग आणि रो रोगाचा प्रादुर्भाव आढळू शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांना पिकावरील कीड रोग आणि बुरशी याच्यावर रो रोगावर नियंत्रण ठेवण्यासाठी शेतकऱ्यांनी बीज बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. बीज बीज प्रक्रिया म्हणजे काय? बीज प्रक्रिया म्हणजे लसीकरण. जसे आपण आपलं आपल्यावर होणारा आजार टाळण्यासाठी लस घेतो, त्याचप्रमाणे आपल्या पिकांवर होणारे रोग, कीड या यांच्या टाळण्यासाठी आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे. मित्र, बीज प्रक्रिया करताना आपण
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra न्यूज, धडगाव.